नमस्कार मित्रांनो, मी सागर मोईन आपल्या साई सागर ऑनलाईन सर्विस या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझी लाडकी बहीण या योजनेसाठी आता नवीन नेमकी कोणकोणती कागदपत्रे आपल्याला लागणार आहे त्याबद्दल थोडक्यात अशी माहिती पाहणार आहे. त्यामुळे जर आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन आलेले असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब नावाच्या बटनवर क्लिक करावे, म्हणजे आपल्याला असेच महत्त्वाचे जे व्हिडिओ आहे ते लवकरात लवकर आपल्या मोबाईलवरती मिळतील. तर मित्रांनो, या अगोदर आपल्याला कागदपत्रांसाठी खूप मोठ्या प्रमाणावर तहसील ऑफिसमध्ये किंवा ऑनलाईन सेंटरवरती हेलपाटे मारावे लागत होते, ते आता बंद होणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे जे कागदपत्र आहे ते म्हणजे आधार कार्ड. हे जे आधार कार्ड आहे ते आपले व्यवस्थित आपण अपडेट केलेलं असावे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही सारखेच असले पाहिजे. कारण काय होते, आपण आधार कार्ड अपडेट तर करतो, परंतु आधार पुन्हा डाउनलोड करून बनवून घेत नाही. मग याचा परिणाम असा होतो की आपण जुनेच आधार कार्ड तिथे अपलोड करून देतो, म्हणजे काय होते, दोन्हीमध्ये बदल दिसतो. यानंतरचे कागदपत्र आहे अधिवास प्रमाणपत्र, शाळेचा टी सी, मतदान कार्ड, रेशन कार्ड, जन्म दाखला यापैकी एक कागदपत्र आपल्याला अपलोड करायचे आहे. परंतु आपण लक्षात ठेवायचे आहे की वरील कागदपत्र हे पंधरा वर्षे जुने असले पाहिजे. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे. मित्रांनो, आपण वरील कागदपत्र हे पंधरा वर्षे जुने हेच अपलोड करावे. यानंतरचे कागदपत्र आपले आहे उत्पन्न प्रमाणपत्र किंवा रेशन कार्ड. परंतु या ठिकाणी बऱ्याच वेळेस उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी खूप वेळ जातो, त्यामुळे इथे आपल्याला एक अट शिथिल करण्यात आलेली आहे. तिथे आपण स्वतःचे स्वयंघोषित असलेले उत्पन्न देखील अपलोड करू शकतो किंवा राशन कार्ड देखील अपलोड करू शकतो. मित्रांनो, यानंतरचे कागदपत्र आहे बँक पासबुक. परंतु बँक पासबुक अपलोड करत असताना आपण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की आपले बँक पासबुक आधारसोबत जोडलेले आहे किंवा नाही. कारण माझी लाडकी बहीण या योजनेचे जे पैसे आहेत ते फक्त आणि फक्त आपल्या आधार कार्डच्या जोडलेल्या बँक खात्यामध्येच येणार आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. मित्रांनो, यानंतरचे कागदपत्र आपले आहे हमीपत्र. या हमीपत्रावरती काही चौकोनी बॉक्स दिलेले आहे, त्या बॉक्समध्ये आपल्याला बरोबरची खूण करायची आहे आणि खाली गावाचे नाव आणि दिनांक टाकून समोर आपली सही आणि आपले पूर्णपणे नाव टाकून घ्यायचे आहे.
आणि आता शेवटचा पर्याय आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे स्वतःचा फोटो अपलोड करायचा आहे. अगोदर आपल्याला लाईव्ह फोटो अपलोड करावा लागत होता, परंतु आता यामध्ये देखील शासनाने बदल करून आपण पासपोर्ट फोटो देखील येथे अपलोड करू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा. खूप खूप धन्यवाद.